नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला हरितालिका व्रत केले जाते. हिंदू धर्मानुसार यंदा 26 ऑगस्ट 2025 वार मंगळवार या रोजी हरितालिकेचे व्रत केले जाईल. या दिवशी विवाहित महिला आणि अविवाहित मुली भगवान शिव आणि पार्वती यांची विधिवत पूजा करून हरतालिका व्रत करतात. हे व्रत का कसे करावे आणि त्याचे काय फळ मिळते हे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम म्हणजे हरितालिका व्रताला सुरुवात कशी करावी. तुम्ही पहिल्यांदाच हरितालिका व्रत करणार असाल तर तुमच्या मान्यतांनुसार व्रताचा संकल्प घ्या. व्रत सुरू करताना जो संकल्प केला जातो तो आयुष्यभर पाळावा लागतो असे म्हटले जाते. तुम्ही पाण्याशिवाय किंवा फळे खाण्याशिवाय उपवास करण्याचा संकल्प केला असेल तर तो नक्कीच पूर्ण करा. हरितालिकेचा उपवास कधी सोडावा? तर हरितालिकेचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही. मान्यतांनुसार हा उपवास 24 तासांसाठी ठेवला जातो. हे व्रत भाद्रपद शुक्ल तृतीया तिथीच्या सूर्योदयापासून सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी चतुर्थीला सूर्योदयानंतर समाप्त होते. तुम्ही चतुर्थीला सूर्योदयानंतर व्रत पारण करू शकता. हरितालिकेच्या व्रतात पाणी प्यावे का? तर धार्मिक मान्यतांनुसार हरितालिकेच्या उपवासात अन्न आणि पाणी सोडण्याचा नियम आहे. या व्रतामध्ये अन्न खारी व्यक्ती पुढील जन्मात माकड होते आणि पाणी पिणाऱ्या व्यक्तीला पुढील जन्म माशाचा मिळतो असे मानले जाते. परंतु तुम्हाला निर्जला व्रत करता येत नसेल तर तुम्ही फलाहार घेऊ शकता. व्रताचा संकल्प करताना ही बाब लक्षात घ्या. या काळात पूजा करणे टाळा. अशी कोणती वेळ आहे की ज्या वेळेस आपण पूजा करणे टाळली पाहिजे? तर हरितालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी ज्या महिलांनी मासिक पाळी आली असेल अशा महिलांनी पूजा करू नये असे मानले जाते. मासिक पाळी आली असेल तर अशा महिला दूरवरून देवाची कथा ऐकू शकतात, परंतु देवाला स्पर्श करू नये असे मानले जाते. तसेच या दिवशी अशा महिला उपवास देखील करू शकतात, परंतु ठरलेल्या वेळेनुसारच उपवास सोडावा.
हरितालिकेचे व्रत मध्ये सोडावे लागले तर काय करावे? धार्मिक मान्यतांनुसार एकदा हरितालिका व्रताचा संकल्प घेतला तर ते मध्ये सोडता येत नाही. हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे. यामुळे व्रत सुरू राहते अशी देखील मान्यता आहे. शृंगार करून करा शिवपार्वतीची पूजा. तर पौराणिक कथा मान्यतेनुसार व्रत करणाऱ्या महिलांनी रात्री जागरण करावे. रात्रीच्या चारही प्रहारात शिव पार्वतीची पूजा केल्यास लवकर फळ मिळते. हा 16 शृंगाराचा उत्सव असतो. या दिवशी विवाहित महिलांनी 16 शृंगार करून शिव पार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करतात अशी मान्यता आहे. तर हरितालिकेची पूजा कशी करायची? हरितालिकेच्या व्रताची सुरुवात शंकर पार्वतीच्या मातीच्या मूर्ती तयार करून करावी. शिव आणि पार्वतीची पूजेची सर्व साहित्य वापरून यथाविधी पूजा करावी. तसेच हरितालिकेची कथा वाचावी किंवा ऐकावी. हरितालिकेच्या रात्री महिलांनी जागरण करावे आणि चारही प्रहारात शिव पार्वतीची पूजा करावी. शेवटच्या प्रहारातील पूजेनंतर देवी पार्वतीला अर्पण केलेला सिंदूर आपल्या कपाळावर लावा आणि लग्नाचे साहित्य ब्राह्मणाला दान करा. हरितालिका व्रताचे पारण कसे करावे? तर हरितालिकेचे पारण हे दुसऱ्या दिवशी म्हणजे चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतरच केले जाते. व्रत सोडण्यापूर्वी आंघोळ करून विधिवत शिव आणि पार्वतीची पूजा करावी. यानंतर पूजेच्या साहित्यासह मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच उपवास सोडावा. ही हरितालिकेची माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.